जय महाराष्ट्र. मिशन धाराशिव लोकसभा दोन हजार चोवीस ज्या पद्धतीनं टार्गेट केलं होतं त्या पद्धतीनं आपण अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं माननीय खासदार ओमराजे निंबाळकर साहेब अ, ब- धाराशिव मतदारसंघातून उभारले होते आणि खऱ्या अर्थानं कालचा जो मतदानाचा लीड आहे तो लोकांच्या अ, लोकांचं प्रेमच म्हणाला असं काही हरकत नाही. खऱ्या अर्थानं अ, बऱ्याच ठिकाणी अ, आम्ही ग्रामीण दौरे केले, त्यावेळेस अ, अ, दादांचे घरातले जे प्रतिनिधी म्हणून जे बऱ्याच ठिकाणी एक टीमवर्क ज्या पद्धतीने केलं होतं त्याचं खरंच इथं आम्हाला म्हणजे एक समोर आलं की असं की ज्या पद्धतीनं काम केलं त्या पद्धतीनं मताचं लीड आणि लोकांचं प्रेम, ती आपुलकी ह्या कालच्या लीडमधून समजून आलेलं आहे. खऱ्या अर्थानं बार्शी तालुक्यामध्ये सोपल साहेबांचाही तितकाच वाटा आहे आणि अ, विश्वासभाऊ बारबोले यांचाही तितकाच वाटा आहे. या सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा जो काल अ, बार्शी तालुक्याचा लीड आणि अ, धाराशिव अ, म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये जो काही ओमदादांचा जो लीड जो गाजला आहे, जो गरजला आहे, याच्या अ, म्हणजे अधिक मी काय जास्त बोलू शकत नाही, कारण हा लीडच सांगू इच्छितो की लोकांचं प्रेम इतकं आहे दादांवरती आणि दादांनी ज्या पद्धतीनं काम केलं आहे ते कामाचा उल्लेख या मा मतदानाच्या माध्यमातूनच लोकांना दिसून आलेला आहे. एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.